राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय झालं आहे, आम्ही लहानपणीची शिवजयंती होती किंवा मी मी म्हणतो नुसतं पूजा करायची ना, हार घालायचं ना, तीच चांगलं होतं पहिलं. मिरवणुका नाही, काय नाही, काय नाही. त्याला थोडं बिभत्स रूप यायला लागले. काल आमच्या म्हणजे दोन चार ठिकाणी गावात आहे आणि बाहेर बी काही ते बुलेट यमाला ती फटाकडं वाजवतात तसलं ती. आणि पोलीस स्टेशननी सुद्धा ह्याची दखल घ्यावी की हा अपमान आहे महाराष्ट्राला, लक्षात घ्या. हा मग जसं महाराष्ट्रातल्या एका नेत्याबद्दल बोलत होतं की चुकून मराठ्याच्या पोटी जन्माला आला, तशी ही अवलादी चुकून मराठ्याच्या पोटी जन्माला आल्या. तुम्हाला सांगतो, अपमान आहे हा महाराष्ट्र. असं काय करता तुम्ही? हां, कॉलेजमधून मुली सुटल्या की रेस करायची आणि सोडलं की फटाक कुणी आवाज येतो मोठा त्या बुलेटचाही. काय प्रकार आहे ह्यो? हा म्हणजे विकृत विकृतीकडे चाललंय. यांना महाराजांचा विषयी काही आदर नाही का, काय घेणं हे घेतलं का तुम्ही त्यांच्यापासून? त्यांचा जाहीर निषेध ह्या मिसरूट नसलेल्या किंवा कवळे कवळे खालीवर केस असणाऱ्या पोरांचा करून आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करू. घेत्या द दखल घेतली जाईल, तेच काय काळजी करायची नाही. पण तुम्ही करता हे अपमान देणार ठेवा महाराजांचा. आजची जी घटना आहे ही जालना, जालना जिल्हा म्हणजे बऱ्याच गोष्टींनी आता मराठवाड्याचा हा जो परिसर आहे ना, हा बऱ्यापैकी आता जालना झालं, बीड झालं, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग बऱ्यापैकी छानपैकी जातीवाद पसरले तिथं. आता धर्म पाहून जात पाहून मतदान होतं, ओबीसी विरुद्ध मराठावाद चांगल्या प्रकारे पेटलेला आहे. त्या हिशोबाने आपापल्या जातीचा तिथं झालेला आहे. आणि काय तुम्हाला करायची ती करा बा, आपल्या काय डोक्याला ताण नाही करून घेत मी जास्त. आता चलू द्या. हा त्याचं एक एक होईल बा. इतर धर्मीय जे हिंदू धर्माचे विरोधक आहेत यांना मात्र लय गुदगुल्या होत असतात जातीच्या नावाखाली. बरं झालं हिंदूच एकमेकाच्या भिडलाय असा विषय असतो. खोल विषय लोक कळून घ्यायला तयार नाहीत. जातीच्या नावाखाली जगणाऱ्या अवलादी बाजूला करून दोन्ही मराठ्याच्या असू नाही तर ओबीसीच्या असू, ह्या बाजूला करून समाजाने पूर्वीसारखं परत एकत्र आलं पाहिजे, तरच पूर्वचा कालखंड चांगला जाईल, नाही तर मुर्दे पडत राहतील आणि नको ती व्यक्ती मोठ्या होत राहतील. जाऊ द्या बरोबर. जालना, जालन्यामधलं बदनापूर आणि त्या ठिकाणचं मेवना गावे, त्या ठिकाणची घटना आपल्याला बघायची. विषय थोडा असा गंभीर झाला आहे. सगळीकडूनच हे जातीवाद अमकं तमकं ह्याचं जे लोन पसरलं आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या मोबाईल प्रत्येकाकडं झाला आहे. त्या मोबाईल चांगलं वाईट सगळं शिकवतो. लोक चांगलं कमी घेतात, वाईट जास्त घेतात. आणि वाईट घेतल्यामुळे विचार वाईट होत्यात. विचार वाईट झाले की कृती वाईट होती, आणि कृती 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 वाईट झाली जीवनाला नीट कुत्रा लागतोय. पोरांनी सुधरावा तुम्ही, नाही तर तुमचं काय खरं नाही. हा मग असा विषय. त्या मेवना गावामध्ये बबन प्रल्हाद जाधव शेतकरी माणूस, वय वर्ष अठ्ठेचाळीस, आता ही चाळीस अठ्ठेचाळीस पन्नास ही नव्वदचं दशक पाहिलेली पिढी, ही सगळी पिढी दु दुरीतलीच तुम्हाला सांगतो. त्या स्त्री असत्यान ज्यांना बा पूर्वी शाहरुख खानचा डर चित्रपट आव आवडायचा, म्हणजे त्यावेळेचे नटबीट असे मग आता ही सगळी म्हातारी कोतारी झाली, लावतात पाउंडरी बिउंडरी दाखवतात, पण तसं काय नाही, ती सगळी ही झाली पन्नासच्या पुढं सरली. आता ही पिढी दोरीतच, पण यांची जी पोरं आहेत ना ही काय दोरीत चालायला तयार नाहीत. आता ही पिढीच वेगळीच पिढी आहे, घरच्याच अजिबात ऐकत नाहीत. आकाश वय वर्ष बावीस, पण परिस्थिती यांची जेमतेम आहे. हे काय बुलेट फिरवणारे लोक नाहीत. ह्या ह्यांचं कसं आहे की आवक कमी असली ना की जावक कमी, खर्च कमी, कंट्रोलमध्ये सगळं कसं मापात कार्यक्रम. हा आकाश बावीस वर्षाचा, वैभव अठरा वर्षाचा आणि वीस वर्षाची एक मुलगी. बबन प्रल्हाद जाधव यांचा जो थोरला मुलगा आहे आकाश, वय वर्ष बावीस, अभ्यास सुटला, शाळा कॉलेज संपलं त्याचं की त्यांनी आपले चार पैसे घरी द्यायचा, फवारणीची कामं करायचा. आता आमच्याकडे झालं आहे चाळीस रुपये पंप फवारायला. आता गहू आहे, हरभरा आहे, मावा पडतो. आमच्याकडे थोडा सदन शेतकरी आहे, म्हणजे असे थोडे बँक बँक बॅलन्सला म्हणजे पैसा सगळ्यांच्याकडे जास्त, सगळे बॅलन्सला माणुसकी कमी, असा शेतकरी आमच्याकडे जास्त आहे. हा म्हणजे एखाद्याला जर काय काम आहे, हां ती चिया बी तर तिकडं जाळ झाला, तिकडं लोक म्हणजे जास्त पैसा आला की ऑटोमॅटिक ते कमी होतंच. तुम्हाला सांगतो, त्या आकाश वय वर्ष बावीस हा बा चाळीस रुपये पंपानी दहा पंप मारले चारशे मिळतात, असा विषय. बाहेर बी काही काम आहे. आणि तरुण रक्त नवाट रक्त मग कचकटून औषध मारलं ना देत नाही, तर म्हातारे कोताऱ्यांचं काम नाही, ती चला दाफा टाकणार, हा लय त्रास घेतला तर मरून जाणार. पण ही नवीन पिढी आहे ना, यांनी ते पैसे कमावण्यासाठी मग स्वतः चांगले बूट घ्यायचे, चांगले कपडे घ्यायचे, स्वतःची हाऊस बी केली पाहिजे, असं बी काय बाग नाही. पण ह्या मोबाईलची साथ, चार मित्र, त्यांच्यात होणाऱ्या गप्पा, ही मित्रमंडळी चौ चांडाळ चौकटीची बसते ना कट्ट्या कट्ट्याने. आज बी आमच्या वाड्या वस्त्या कुठे बी गावात ही चार पाच जण रात्री दहा वाजता अकरा वाजता येतात, गप्पा मारतात, फोनवर काहीतरी बघतात, हे फार वेगवेगळं बघतात. तुम्हाला सांगतो, ह्याच्यातला कुणीही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावा का तुमचं म्युच्युअल फंडामध्ये करावा, किती पैसे कमावून किती पैसे इन्व्हेस्ट केल्यावर किती कोटी रुपये मिळतील, किती लाख मिळतील, भविष्याचं स्वप्न काय, आईवडिलांनी काढलं, आईवडिलांनी मोठं केलं, गिळायला घातलं, काय कपडे घातली, सगळं डोंगाला अंडरपॅन्ट घेतली, सगळं घेतलं. पण इथून पुढं आपण जरा चांगल्या ह्याच्यावर चार पैसे कमावले आणि चांगलं काहीतरी केलं तर एखादा बाप म्हणेन बाबा आयला पोरगा होतकरू आहे, त्याला आपली पोरगी द्यायला हरकत नाही.
म टिचीत राहीन पोरगी माझी, असं वाटलं पाहिजे. आईबापाला समाधान आहे, दोनाचे चार झालं ना आणि त्याचा नातू खेळायला म्हणजे ते मरा मोकळा झाला, बे बेत नाही तो कशाला मग. हां, चार रामायणातल्या चार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला गोष्टी सांगितल्या, महापुरुषांच्या गोष्टी सांगितल्या, मरायला मोकळा झाला ना बिचारा. पण तसं होत नाही. ही मोबाईल, ही पोरं ही बघतात, ती म्हणजे ही पॉर्न बघणार, ही शक्यतो असलंच हा शॉट कसा केलाय बघ, ते कसं हे चलतं डोळ्या अंधारी, आईबापाच्या डोळ्यात परस्पर चलतं, तिथं त्याच्या चर्चा मित्र अशाच प्रकारचे. काही सुरुवातीला व्यसनाच्या बाहेर जातात, काही ते गुटखा, ती गुखा का काय असतो, गुखा नाही काय म्हणते त्याला, मावा मावा तसलं खात्यात, पाण्याची बाटली आणतो एक तो त्यो हे करतो, त्याच्या पुढचे स्टेप करणारे पण काही आहेत, बिअरच्या बाटल्या बिटल्या बी होत्यात, स्टिंग होतं सुरुवातीला, ती बैलाचं वीर्य त्यात मिक्स असतं, तसली एक कंपनी त्याचं पेत्यात लाल मोत्यो. हा खायचं म्हणलं तर चायनीज ती लाल लागत्यात, ती यांचं दुरीतच नाही ही तरुण पिढी, तुम्हाला ह्यांचं सगळं चुकीचं चाललंय. हा यांना काय करायचे, तुम्ही ते फटाकडा बघितला का हवेत वर जातो, फाटकुनी फुटतो, रंगी रंग दिसतं, ते असं दोन दोन सेकंदासाठी किती छान वाटतं डोळ्याला, दोन सेकंदासाठी बरं का फक्त. अशा प्रकारचं जीवन जगायचं यांना साठ सत्तर ऐंशी जगायची गरज नाही यांना. आपण बा समाजाचं काहीतरी देण लागतो ह्याची गरज नाही. समाजाचा दाडा अक्केल पडून द्या, सगळ्यावर पडून द्या, कमीत कमी ज्यांनी मोठे केले आईवडिलांचं दोन त्याच्या त्यांच्यासाठी जगायला तेही नको, ते मोजीत नाही, मा माघारी बोलतात. तुम्हाला सांगतो सात बारा बितबारा यांच्या नावाचा असा अजिबात करायचा नाहीच, पण ह्यांना तुम्हाला सांगतो नाही मिळली तर सोडून द्यायची गावात. हां, नाही कुणी पूर्वी दिली तर काय करणार यांच्यासाठी, दुरीत वागा, दुरीत चाला, चांगल्याचं कधी बी चांगलं होणार आहे. हा आकाश मित्र परिवार आमकं तमकं, आणि शेजारीच एक मिसाळाचं घर होतं, त्या ठिकाणी एक मुलगी होती. ते मेरे नैना तेरे नैनो से मिठी मिठी बातें करते हैं, झाली मिठी मिठी बातें कर, एका हाताने टाळ्या वाजत नाही, पुरी शानी नाही आणि पोरगा शाना नाही. यांना संस्कार कमी म्हणा, यांना आकली कमी म्हणा, किंवा ह्या मोबाईलने जाळ झाला म्हणा, पण हे दोघं एकमेकाच्या प्रेम संबंधात प्रेमात मेसेज अमकं. तर आता काय ते ते निघाले ना ते फिल्टर लावायचा आणि ते काहीतरी नाचायचं बिचायचं, कुठं बिंबी दाखव, कुठं काय दाखव, कुठं मांड्या दाखव, कुठं डोंगान दाखव, लोकांच्या लाईक्स मिळवायच्या. काही होऊन द्या, पण आंबट शौकीन आणि वासना सध्याच्या काळात प्रचंड खुश आहेत, प्रचंड समाधानी आहेत. वा वा वा, म्हणजे जिसको ढूंढ रहा था मैं गली गली, वो मोबाईल पे हर रोज मिली, अशी त्यांची अवस्था झाली. सगळंच बघायला मिळायला लागलं त्यांना, खुश आहेत लोक. तुम्ही पार हाई त्या कपडे टाकू, पार चड्यासुद्धा फिरून टाका काही दिवसांनी, काय आमचं काय बापा जात नाही तुम्हाला सांगू, वाटलं करून टाका संस्कृतीचं महाराष्ट्राच्या, पार लय अवघड झाले. मग ते त्यांचं मिठी मिठी बाते करते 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 चाललं होतं त्यांचं.
हा जो आकाश बबन जाधव त्यांचं ती झाली, आता अशा गोष्टी लपत नाही. त्या जी पोरगी होती तिला दोन भाऊ होत. थोरल्याचं नाव होतं बालाजी काशीनाथ मिसाळ आणि धाकट्याचं नाव आहे गणेश काशीनाथ मिसाळ. हा भावाचं प्रथम कर्तव्य. मुलीचं कसं असं तुम्हाला सांगतो, मुलीला रक्षण करायचं भावानी लग्न होस्तोवर. हा आपली संस्कृती ही. तिचं लग्न झालं की तिचं रक्षण करायचं नवऱ्याने, त्याची जबाबदारी. ती वयस्कर झाली, वयोवृद्ध झाली की तिचं रक्षण करायचं मुलांनी. ती वेगळ्या टप्प्यातून स्त्री जाते. ही मु मुली मुलगी आहे, मग ती बहीण आहे, कुणा तिला दोन भाऊ आहेत, ते भावांचं चुकत नाही. आणि भावांचं कसं आहे, तिच्यापेक्षा मोठी की ते चार चौकात फिरणारे आहेत, गावात फिरणारे, त्यांना असं वाटतं की आपल्या कुणी बोट नाही उगारलं पाहिजे. आपण एखाद्याला जर दम दिला, ए बा असं झालं, ते तसं नाही, तर आपण जर शाजूकपणाने एखाद्याला काय सांगायला गेलं, तो मला ए तू किती छान आहे मला माहिती, तुझी बहीण बघ, हे वाक्य कुणाला ऐकून घ्यायची इच्छा. मग ती जाळ झाला इस्टेटीचा आणि पैशाचा पाण्याचा, लोकांना त्या इस्टेटीन पैशा पाण्यापेक्षा इज्जत महत्त्वाची असते. ती काहींना समजा राजकीय नेते व्हायचं असताना थोडं बारकं पुढारी किंवा लोकांनी मला मानलं पाहिजे, लोकांनी मला ओळख झाली पाहिजे, कुणाच्या काय पैशा सांगता येत नाही. माणसाला पैशाची भूक असते, पैशाची भूक भागली प्रसिद्धीची भूक असते. त्या प्रसिद्धीसाठी लोक काही करायला तयार होतात. बॅनर टाक, गाव जवान घाल, दुनिया कर, काही कर, वर्गणी दे, ए माझं नाव घे एक हजार एक, माझं नाव घे, नाव घे, डबल घे. हां, लय आवड लोकांचं प्रसिद्धी ही असं अशा गोष्टी. आता ही जी दोन भाऊ आहेत आणि त्यांची जी बहीण आहे, हे विषय त्यांना कळला. म्हणले ही तुझं चाललंय ना, ही योग्य नाही, अयोग्य आहे. बहिणीला काय आता हाणली असती एखादी मस्कट, चुप बैठणे तो कान काढणे का, ही आपल्या चालणार नाही, मी घर आहे कोणाला सांगत नाही काय. दोन्ही भावाने बहिणीला दम दिला, अजिबात असली लफडी लाथाडी प्रेम बीम तसलं काय करायचं नाही, विषय सोडून द्यायचा. आणि त्याला बी सांगतो आम्ही, त्याची गाडी घेतली त्याला सांगितलं, आणि ती काय साज असं सांगत नाही, प्लीज महाराज एक रिक्वेस्ट होती, कृपया आपण आमच्या बहिणीवर लाईन मारू नका, ती अजून बोलू नका, असं कुणी बोलत नाही. ती हाच बाया सावरूनच असतं तुम्हाला सांगतो, खंडोळी करीन, तुकडं करीन, नाथ खुळा, हा आमक्याच्या अवलाद नाही, बापाच्या अवलाद सांगणार नाही, खंडोळीच करीन, तुकडंच करीन, खलास करीन, नाथ खुळा. तुम्हाला ती काहीच नाही, आपल्याला विषय असतो तो, ते जग वेगळं असतं. त्यांना पुढं काय होणार आहे, कायदा कानून ह्याचं काय ते रक्त असेल उसळ्या मारत असतं. पूर्वी काळी रक्त रक्त उसळ्या मारायचं आणि ते रक्त उसळलं इतिहास का आपल्या महाराजांच्या काळात. हा कवळी कवळी पोरं पण अशी तुम्हाला सांगतो, एकदा बाराबंदी घातली आणि शेला गुंडाळा, कशाची डालन बिल तेव्हा शेला जरी गुंडाळा हाताला आणि नंगी जरी घेतली ना तलवार हातात, असा पाच सप येऊन कापू कापू काढायची पोरं, विजेच्या चपळाईनी पोरं हे काढायची, रक्ताचे पाठवायचे, तेव्हा ते रक्त कुठंतरी शांत व्हायचं. रक्त तेच आहे, पण थोडा काळ बदलल्यामुळे बदल झाला आहे. आता रक्त नाईन्टी हाणतं आणि असं चपळाईनी विजेच्या असं डान्स करतात रॅकच्या पुढं, बेसच्या पुढं.
एवढा कमर हस्तमैथून करून वाळून गेलेल्या मांड्या हलतंय हलतंय हलतंय, दमल्या की बाजूला होते, परत नाईन्टी हाणतंय, परत तिथे येते. दोन तीनशे वर्षात एवढा बदल झाला महाराज. ही ही जाणार आहे, ती बुडणार जग लवकरच. पण यांचा नांगानाच बघून घ्या. मला एक सांगा, साधा पॉईंट आहे, आपली पोरं किंवा आपले आधीची जी पिढी होती, बँड बिंड तर काय नव्हतंच, पण जर आताची पोरं नाचतात बँड पड ऐका, आताची पोरं नाचतात, यांची आईबापा नाचली कधी आयुष्यात नाही नाचली, कधीच नाही नाचली, शक्य नाही, लाख रुपयाचा तरी नाही नाचणार. आता जी पोरं नाचतात यांची आईबापा कधी नाचले नाहीत बँड पुढं, ही पोरं आत्ता नाचतात, यांना जेव्हा पोरं होत्या ती काय करते ना बाबा, मला तरी विशेष वाटतं. मला काय वाटतं माहिती आहे का, ते असं पोरणे बिरून ते लाईव्ह कार्य कार्यक्रम करायला बसलेत. हा लाईव्ह, आम्ही सगळे सगळ्याचे कुणी कुणाला. ते एक खेळ होता महाराष्ट्राच्या मातीतला चिकटगोंडा म्हणून, तसला हे वेगळ्या प्रकारचा चिकटगोंडा खेळायला बसल्यात. काय ह्या पुढं सगळी लोकं बघायला, काही सांगता येत नाही पुढं वीस वर्षांनी काय काळ येईल ते, लय बेकार हल्लं त्यात. हा असं एवढा बदल झाला आहे. हा जो आकाश आहे याला समज दिली त्यांनी, दम दिला तो. आता काय कसं असतं, दम दिला की माणूस काही दिवस गार पडतो, पण ती वास नाही, शेडरिपोचा बाग आहे. नियतीचा संकेत होता तो की बाबा आता थांबा, एक संकेत मिळाला होता तो कॅच करता आला पाहिजे, त्याला म्हणायचं माणूस. तुमचा जीव माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, तुझ तुमचा जीव त्या पोरासोरांचा जीव हा आईवडिला दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा आहे. अपेक्षा आहेत ना महाराज त्यांच्या की म्हातारपणी नाहीच म्हणून तुकडे दिला तर बाप पोरगं कसं का दवाखान्यात घेऊन जाईन मला, पोरगं कसं का ना चार घास देईन, अपेक्षा आहेत. आणि त्याचा मुलगा आहे तो, त्या पोरासाठी त्यांनी किती बांध कोरल्यात, किती बावकीशी बांधला आहे, काय काय केलं आहे. हां फक्त कसं आहे, ज्याच्यात म्हणजे टाईम आल्यावर कळतं, आधी कळत नाही. ह्या पोराला संकेत दिला या आकाशने, काय डोक्यात घेतलं नाही विषय. आठ पंधरा दिवस गेले, परत चालू झाला. बरं, ह्या दोघा भावाने ठरवलं की याचा कार्यक्रम करायचा. आता कार्यक्रम करायचा म्हणल्यावर तारीख उजाडली नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आकाश झोपायचं कुठं, अंगणाच्या बाहेर बाज होती, बाजू म्हातारं पडवीत असायचं, पोरगा बाहेर झोपला असा हवेशीर डबल गोदाड घेऊन. त्यो रात्री बारा एक वाजता म्हातारं उठलं, पोरगा काय आलाच नव्हता, गोदाड्या खाट मोकळीच. बरं आला असं गेला असं जोडीदारांच्याकडे, म्हातारं ग बसला, लघवी केली आणि झोपलं परत. नऊ फेब्रुवारीला सकाळ झाली, म्हातारं लवकर उठतं तीन चार वाजता उठलं परत. आलं म्हणलं रात्री कुत्री लय बुकत होती, ही पोरगं कसं नाही इथं. मग दिवस उजाडल्या बायकोला म्हणलं पोरगं कुठे रे? म्हातारीला म्हणला ते बबन जाधव. अरे म्हणले पोरगं बाहेर झोपलं. म्हणले रातभर नाही, तुम्ही रात्री पण उठलो होतो, रात्री पण नव्हता. मग शोधाशोध चालू झाली. मग गावातली बावकीतली चार दोन लोक इकडं बघ तिकडं बघ, पोर कुठे गेला कुठे गेला, मोबाईल स्विच ऑफ. ते सगळी बघा बघी चालू असताना गावापासून अर्धा किलोमीटरवर किंवा त्यांच्या घराच्या पाठीमागं अर्धा किलोमीटरवर ते धाकटा जो वैभव आहे अठरा वर्षाचा, त्या व आकाशचा धाकटा भाऊ, तो आला आला पळत आला आणि बापाला त्यांनी मिठी मारली, मोठा रडायला लागला. अरे म्हणलं काय झालं? पाठीमागं कोरडं शेततळं होतं. शेततळं म्हणजे बराच मोठा एरिया असतो, शेततळे ज्यांना आहे त्यांना माहिती, पण कोरडं म्हणजे पाणी नव्हतं, काय नव्हतं. त्या शेततळ्यामध्ये त्या आकाशचा मृतदेह म्हणजे अर्धा जाळलेला आणि अर्धा म्हणजे पाय असेल तर पिंढऱ्या जाळलेल्या, नळ्या शिल्लक, तोंड अर्धा जाळलेलं, छाती जाळलेली, अशा प्रकारे. पण तोच होता, त्याचे कपडे बूट बीट सगळं तोच. ते म्हणजे बॉडी आयडेंटिफाय झाली, मग त्याच्यात काय ते दुसरे व्यक्ती असेल बघा ना, आकाशच होता, जाळून टाकलेला. बेकार काम आहे. आता एवढं बिगर लग्नाचा पोरगा हा बावीस गेला, बावीस वर्षाचा, गाव जाम झालं सगळं, आलं पोलीस स्टेशन. मग सगळे कोण हे केलं की बा कोणा, आता पोलिसांचं काम आहे, त्यांनी पंचनामा व्यवस्थित केला. म्हणले संशय कोणावे, म्हणले त्याला एक आठ दिवसापूर्वी दम दिला होता, माझ्या बहिणीशी याचं प्रेमसंबंध आहेत किंवा याचा संशय त्या भावांना होता. म्हणले मी म्हणतो संशय असू, त्यांचं प्रेमसंबंध असू किंवा त्यांचं फार ठोकाठोकी असू, काही असू द्या, पण त्या दोन भावांनी बालाजी काशीनाथ मिसाळ, गणेश काशीनाथ मिसाळ यांना त्वरित अटक केलं, चौकशी केली, त्यांनी लगेच मान्य करून टाकलं, आपण ठोकलं म्हणले, आपण कोण केला, हा त्याला सांगितलं होतं, आता त्याने ऐकलं नाही. म्हणजे मला काय म्हणायचे, गोष्टी किती साध्या साध्या आहेत बघा, जात्यात कुठपर्यंत बघा. आणि विचार प्रवाह मतप्रवाह समाजात वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कोण म्हणणार तुम्हाला ना, लो समाजाचं समाज मन कसं असतं, बरं झालं मेला, कशाला लफडं करा दुसऱ्याशी. नाही नाही त्यांनी पण असं टोकाचा निर्णय नव्हता गेला पाहिजे, थोडं बसून मोठी मोठी युद्ध थांबल्या, चर्चेने विषय मिटवता आला असता. पोरीलाच लया काय म्हणणार, पोरलाच लया काय म्हणणार, संस्कारात कमी, हजार मत प्रवाह असतात. तुम्हाला सांगतो कुठला अँगल महत्त्वाचा ते महत्त्वाचं नाही, कोणाचा जीव घेणं ह्या कारणासाठी हे चुकीचं आहे असं मला शंभर टक्के वाटतं. त्यांनी केस करायला पाहिजे, पण अशा गोष्टी अशा लफड्याच्या केस लोक बोबाटा बी करीत नाही, हे बी तुम्हाला सांगतो, आता आबरू जाते. तर म्हणला लोक काही बी लांब होत्यात माघार, काहून यार ती ह्यांनी नुसती बघितलं एक ती म्हणा राहिले हसतात रोज भेटतात ती उसात, तिसरा म्हणा नाही नाही ते पाडून पण आणलं. समाज असा आहे तुम्हाला एवढ्यात एवढं करून सांगणार. त्यापेक्षा हाय हे त्या त्याच्या आईवडिलांनी त्याच्या आईवडिलांनी पालकांनी एकत्र येऊन हा विषय मार्गी लावून ब चुकलं अमकं तमकं फार फार तर मानसिक बंधन घालायचं. म्हणजे आहे ना लपडं, तिने म्हणले ना आज सोड नाही, तिला एकमेकाला राखी बांधायची, शक्य असेल तर तुमचे संबंध होत असतील हे असतं तर द्या लग्न करून, काय फरक पडतोय, कसं जमन तसं, पण हत्या करण्यामध्ये हा विषय नव्हता जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे हे बालाजी काशीनाथ मिसाळ, गणेश काशीनाथ मिसाळ ह्या दोन्ही भावांना अटक केली. आता यांचं समजा यांनी बहीण बहीण काय आता हे वा दोन तीन वर्षात तिचं लग्न करून ती जाणार आता वर्षात दोन वर्षात, तिचा विषय नाही. म्हणजे आगल तिच्यामुळे विषय लागला सगळा. मला कधी कधी असं वाटतं की त्या सीतेमुळं रामायण घडलं, आपलं सीतेमुळं रामायण घडलं, द्रौपदीमुळं महाभारत झाले. ही जी केस ह्याचा जीव गेला, ही एक दोन मी तीन जण तर नीट कामाला लागली, एक मेलं आणि दोन वीस वर्षात म्हातारी निम्मी अर्धी पिकल्या बाहेर निघा. आता मग कसं कसं काय करायचं? हे कोणामुळे घडलं? पुरीमुळे घडलं. हे कार्यक्रम बदलले बा. म्हणजे कसं होतं की बाबा म्हणजे जगावंच कसं असं झालं लोकांना, लय म्हणजे काही काय काही होते आणि कशाने काही होते असा विषय आहे. त्याच्यामुळं जपडी राहावी आणि बजून खावी, तत्वाचं पालन करा, सावध राहा, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. रामकृष्ण हरी माऊली.